जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांनो, मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या मार्फत आपण आपल्या अनेक बांधवांचे, मराठवाडाभर असेल, महाराष्ट्रातील अनेक बांधवांचे आपण कामे करतो. काही अडचणी असतील तर आज आपल्या सोनपेठचे काळे सर आलेले आहेत कोठाळ्याचे. त्यांना काही अशीच छोटीशी समस्या होती. आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलूया. सर पूर्ण नाव सांगतील, ओळख सांगतील आणि काय अडचण आली आणि आपल्या समितीतर्फे काय मदत झाली आपण सांगा. सर बोला 2 मिनिटं.
राम राम सर. मी सोनपेठ तालुक्यामधून कोठाळा या गावचा रहिवासी आहे. तर मला 33-34चं जे नकला असेल ते मिळाले नाही तिथं.
तुमची नोंदच तिथं नाही.
नाही, त्यांनी तसं लिहून दिल्यामुळं मला मी थोडं भ्रमित होतो. आणि तुमचा ज्यावेळेस मी व्हिडिओ ऐकला तर त्यावेळेस तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा नंबर घेऊन तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे.
बरोबर.
तर इथं आल्याच्या नंतर तुम्ही मला बरीच काही माहिती दिलेली आहे.
हो.
त्या माहितीनुसार समजा मला बरीच मदत झालेली आहे.
बरोबर.
आणि असंच तुम्ही आम्हाला अजूनही पुढील वाटचालीमध्ये मदत करावी अशी अपेक्षा.
नक्कीच. काळे साहेब आहेत कोटाळा गावचं आणि मरडसगाव काळे पाथरीमधलं त्यांची नोंद आलेली आहे. यांनी पहिले शपथपत्र आणलं होतं काळेचं, पण ते झालं बाहेर जिल्ह्यात झालं ते थोडंसं. मग अधिकारी म्हटले की तुमचा जर आंतरजिल्हा असेल तिथल्या तिथं, मग आता हा पाथरी तालुका आणि सोनपेठ जवळजवळचे आणि ते सोपं जाईल.
हो,
मग मरडसगावचे आपले शिवदास काळे आहेत, त्यांनी मदत केलेली आहे, शपथपत्र देतो म्हणून अनेक काळे बांधवांना ते मदत करणार आहेत. किंवा बांधवांना विनंती आहे, जे काही अडचणी असतील आपल्याला जरांगे पाटलांचा आदेश आहे की बांधवांनो शपथपत्र घेऊन पहिले तुम्ही दाखल करा, मग पुढचा जो विषय आहे एक महिन्यानंतर जरांगे पाटील पूर्णतः याच्यामध्ये लक्ष घालणार आहेत, सगळ्यांचे कामं होणार आहेत. फक्त खासरा काढा, भूमी अभिलेखचे डॉक्युमेंट्स काढा आणि जर काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर मला 9860514044 वर फोन करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.